सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी विश्वास दाभाडे तर उपसभापतीपदी संदीप राऊत यांची बिनविरोध निवड झाली. यासाठी त्यांचा व उपसभापतींचा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. शहरातील श्रीकृष्णनगर टिळकनगर परिसरामध्ये गेल्या 13 दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक त्रस्त झाले असून नागरिकांकडून या विरोधात आंदोलन पुकारण्यात आलंय. शेतकऱ्यांना उपलब्ध दरामध्ये सर्व खते उपलब्ध करून द्यावी या संदर्भात आज आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी शेतकऱ्यांच्या सर्व अडीअडचणी त्वरित दूर कराव्या अशी मागणी देखील केली आहे. जळगावच्या शाहूनगरमधील MD drugs प्रकरणातील पोलिसांनी आणखी 3 जणांना अटक करत MD drugs नेटवर्कचा पर्दाफाश केला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई येथे पॅलेस्टाईन व गाझापट्टीतील नागरिकांसाठी मदतीच्या नावाखाली हिमायत फाउंडेशनच्या माध्यमातून सोशल मीडियावरून निधी जमा करण्यात येत होता. मात्र जमा झालेला निधी स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पाकिस्तानी यूट्यूब चॅनल बंद केलं म्हणजे बदला होतो का? भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास बघावा, संजय राऊत यांचे सरकारवर टीकास्त्र. पूर्व विदर्भाला पुन्हा अवकाळी पावसाने झोडपले. आंब्याच्या बागांसह धान पिकाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. पुरंदर विमानतळ प्रश्नावरून शेतकरी आक्रमक. शासनाच्या ड्रोन सर्वेला विरोध दर्शवत बैलगाड्यांसह शेतकरी रस्त्यावर उतरलेत. भिवंडी शहरातील फेणे गावात पती रात्रपाळीसाठी कामावर गेला असताना पत्नीने तिन्ही मुलींसह घरात आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. वर्षभरात बीड जिल्ह्यात 9 कोटी 39 लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचं समोर आलंय. सायबरमध्ये या विरोधात 90 गुन्हे दाखल आहेत. तुम्ही 2029 मध्ये 84 वर्षाचे होणार, आता रिटायर व्हा, दुसरे नेतृत्व तयार करा, ठाकरे गटातून प्रवेश करणाऱ्या केपींना अजित पवारांचा सल्ला. तनिषा भिसेंच्या एका मुलीसाठी 10 तर दुसरीसाठी 14 लाख, जुळ्या बाळांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 24 लाखांची मदत. पाण्याची टाकी साफ करणं जीवावर बेतलंय. सोलापुरात 2 जणांचा श्वास गुदमरून टाकीतच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. नाशिकमध्ये पिकअपच्या 4 वाहनांना जोरदार धडक लागून भावासमोरच बहिणीचा दुर्दैवी अंत झालाय. या घटनेत एकाचा मृत्यू तर 3 जण जखमी आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील एकाच उच्चभ्रू मानल्या जाणाऱ्या कॉलनीत सुरू असलेल्या देह व्यापारावर पोलिसांनी छापा टाकून एकास अटक केली आहे. शिक्षण, पाणी, न्याय आणि हक्कासाठी आम्हासारख्यांना मुंज करण्याची आवश्यकता नाही, आव्हाडांचा महाजनांवर पलटवार. हॉस्पिटलच्या मनमानीला चाप लागणार, पेशंट नातेवाईकांची तक्रार थेट आरोग्य विभागाकडे, मोबाईल ॲप विकसित केले जाणार. जन्मदाता बापालाच लेकानं संपवलंय, मित्राच्या मदतीने मृतदेह जंगलात फेकून स्वतःलाही नदीत झोकून दिलंय. पाकिस्तानी हवाई क्षेत्र बंद झाल्याने भारतीय विमान कंपन्यांना तोटा. खर्चात दरमहा 306 कोटींची वाढ असून एअर इंडियाला 5 वर्षाला 5,000 कोटींचे नुकसान लागणार आहे.